वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांच्या सौरऊर्जा पाट्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. औंढा नागनाथ तालुक्यातील गोजेगाव, साळणा, पाडी, येळी, केळी, सावळी धार आदी परिसरात अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे शेतातील सौर ऊर्जा पाट्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या भागात शेतकऱ्यांना विविध कंपन्यांकडून मिळालेल्या सौर ऊर्जा पाटे उभारण्यात आल्या होत्या. मात्र जून 22 रोजी दुपारनंतर अचानक सुटलेल्या जोरदार वादळामुळे अनेक ठिकाणी या पाट्या जमिनीवर कोसळल्या. काहींच्या पाट्या वाऱ्यासोबत उडून गेल्या. गोजेगाव येथील शेतकरी अक्षय सीताराम सांगळे यांच्या साळणा शिवार गट क्र. 40 मधील जीके कंपनीच्या सौर पाट्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पाट्या पूर्णतः उडून गेल्याने शेतातील पाणीपुरवठा यंत्रणा विस्कळीत झाली आहे. गुरांना पाणी पाजणे कठीण झाले आहे. यासह पाडी, सावळी धार, येळी, केळी परिसरातील शेतकऱ्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकरी वर्गामधून संबंधित सौर ऊर्जा कंपन्यांनी त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अशी जोरदार मागणी होत आहे. वादळी वाऱ्यामुळे सौर ऊर्जा यंत्रणा मोडकळीस आल्याने शेतकऱ्यांच्या शेतीसह जनावरांच्या दैनंदिन पाणीपुरवठ्यावरही गंभीर परिणाम झाला आहे. संबंधित प्रशासन व सौर कंपन्यांनी तातडीने लक्ष घालून पंचनामे करावेत व शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी शेतकऱ्यांतून केली जात आहे. TV 24 मराठीसाठी रमेश सांगळे, गोजेगाव.